तर कढईमध्ये तूप टाकून घेतलेलं आहे पॅनमध्ये. आता आहे ना आपल्याला त्यामध्ये एक केळी टाकून घेणार आहे. बदाम मध्ये हे थोडं परतलं का यामध्ये लगेच रवा टाकून घ्यायचा आहे. रवा पण छान भाजून घ्यायचा आहे. रव्यामध्ये आळ्या ही काही पाहून घ्यायचा, खडे वगैरे. तर हा मी चाळून ठेवलेला आहे. तर छान असा आता तुपामध्ये रवा पण भाजून घ्यायचा आहे. तर आज आहे ना केळी टाकून बनवणार आहे. दरवेळेस आपला साधा सिंपल बनवत असते, केळी नाही टाकत. प्रसाद वगैरे काही करायचं असलं तरच मग केळी हे टाकून करत असते. तर आता पाहू शकता हे छान परतलेला आहे. आपला रवा पण छान भाजलेला आहे. 4-5 काजू टाकलेले आहे. खूप काजू पटकन भाजतात, त्यामुळे काजू आधीच नाही टाकले मी. केळी आणि काजू बदाम हे छान परतलेलं आहे तुपामध्ये. आता यामध्ये दूध टाकून घेणार आहे, गरम केलेलं दूध. तर आता यामध्ये दूध टाकलेलं आहे मी. दूध टाकून छान मिक्स करून घ्यायचं आहे. मिल्क पावडर टाकून घ्यायची आहे. तर थोडीशी मिल्क पावडर टाकलेली आहे 1 चमच, ती पण छान मिक्स करून घ्यायची आहे. आणि आता आपल्याला जेवढं गोड आवडते तशी साखर टाकून घ्यायची आहे. तर तूप टाकलेलं आहे परत 1 चमच.
तर हा शिरा आहे ना आता खाण्यासाठी तयार आहे. विलायची कुटून टाकायची आहे. आता ही कुटून घेते विलायची. तर विलायची टाकून घेतली. विलायचीने छान सुगंध येतो आणि खायला पण छान लागतो शिरा. मिक्स करून घेते. या शिरा खायला आपला खाण्यासाठी शिरा तयार आहे, पाहू शकता. तर आहे ना तुम्ही केळी परतली ना तर साईडला थोडा रवा परतून घ्या, कारण केळी आणि शिरा म्हणजे हे रवा आहे ना भाजत नाही व्यवस्थित मग केळीमध्ये. आहे मस्त या खायला.
फोटो काढून जाणार. आवडला लाईक.
तर सोप्या पद्धतीने बनवलेला आहे, थोडासा झटकीपट. आणि तूप आवडत असेल तर जास्त टाका, नसेल आवडत तर कमी टाकलं तरी चालतंय.